महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMES व धनगर शक्ती एकनिष्ठ महाराष्ट्र प्रतिनिधी ज्यांनी तन धन मन ने चॅनल व पेपरसाठी काम केले, रमेशजी दग्गारी यांचा वाढदिवस MAHARASHTRA POLICE TIMES Solapur संपर्क कार्यालय मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी धाराशिव जिल्ह्याचे युवा नेते रामजी चव्हाण, युवा नेते सुनीलजी देवकर, MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक उमेशजी काळे, उपसंपादक दीपक महिंद्रकर, सहसंपादक झाकीर शेख, सहसंपादक RS Gaikwad, Maharashtra प्रतिनिधी लालसिंग राठोड, महाराष्ट्र प्रतिनिधी रोहित परदेशी, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी प्रवीण खांडेकर आदी प्रतिनिधी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.